सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा, दिनांक 29 जानेवारी 2021 ते 5 फेब्रुवारी 2021. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
तुका म्हणे एका मरणची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. कीर्ती करून दाखवावी, नवे नवे कीर्ती करूनच जावं माणसाने. हा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये परमार्थ घडेलच असं नाही महाराज, त्यासाठी सुद्धा अनेक जन्माचे सुकृत पदरी त्याच्या मुखी हरी पैटा होय. हा, पुण्य असेल तर ठीक आहे, नाहीतर लॉकडाऊनच्या काळामध्ये ज्यांनी कीर्तन इथं मंडपातच ऐकले ते घरी गेल्याच्या नंतर महाराज त्यांना काही सुचना ना, काय करावं काय नाही. लॉकडाऊनमध्ये जास्तीत जास्त सहवास घरच्यांचा आला. एरवी सकाळी 7ला उठायचं, ड्युटीला जायचं, संध्याकाळी 7ला यायचं, तोपर्यंत ही स्वयंपाक बनवून ठेवत होती, खाल्लं की पडला. काही काही ना 10-10 वर्ष लग्नाला झाले तरी बायकोचा स्वभाव माहिती लॉकडाऊनमध्ये कळालं महाराज ते.
नव्हतं.
लॉकडाऊनमध्ये लय भानगडी झाल्या. तुम्हाला काय एवढं जाणवलं नसन खेड्या गावात, पण लय अवघड महाराज. 22 मार्चला लॉकडाऊन झालं आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यात ज्या नवरदेवाचं लग्न लागलं ना त्यांचं तर लय अवघड, लय अवघड. बायको 5 दिवस सांगून माहेरी गेली तिकडंच, ती काय परत येईना आणि गाववाले सासरवाडीतले याला काही गावात घेईना. फाट्यावर दगड काय काट्या काय, जस काही बाबाची गेली काय, लय अवघड महाराज. आणि त्या लॉकडाऊन मध्ये आम्ही गावी गुंतलो होतो, इतकी हौस झाली महाराज. मी कधी 10 वर्ष झाले लग्नाला शेत पाहिलं नाही, पण कांद्याला जावं लागलं कांदे काढायला. परत लॉकडाऊन येऊ राहिलंय कसं. लॉकडाऊन मध्ये जे लग्न लावलेत ना, तुम्ही तर पाहिलं व्हिडिओमध्ये, काही काही ना ते फवारा देतात तसे सॅनिटायझर शिंपलं, बहारो सॅनिटायझर पसराओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. काहीच्या तोंडात गेलं तर ते गुंगले, बाया गुंगल्या आणि माणसं गुंगले. सॅनिटायझर म्हणजे ते काय असे अंगावर थोडीच पुढून काही मागून काही सगळीकडून फवारा होता महाराज. लय अवघड झालं. देव करतं ते चांगलंच करतं, चांगल्या चांगल्याचे स्वभाव कळाले लॉकडाऊनमध्ये. देव करतो ते चांगलंच करतो. काही लोक म्हणत असन नाक ठीक आहे, तोंड ठीक आहे, पण कान नेमके कशासाठी? 2 छिद्र दिले असते तरी ऐकायला आलं असतं, पण कान नसते तर तुम्ही मांस कुठून लावलं असतं, कुठं अडकवलं असतं, हाही प्रश्न आहे. हा, ज्याने ज्याने वास लावलं नाही इतके फटके खाल्ले पोलिसाचे. हॅट. हा, ह्यो सांगत होतो डॉक्टर, मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर आहे, तवर तर 2-3 हाणले, मी महाराज आहे म्हणून.
आमच्या एका महाराजांना महाराज आणून बिचाऱ्याच्या बायकोची डिलेवरी झाली होती, तो डिक्कीतून, त्या स्कूटीच्या डिक्कीतून फाईल काढूस तर लय आणला पडूस तर याने बी आपल्या बिचाऱ्याने धोत्रावर फिरवणं पॅन्टीवर फिरायला लागले. हे म्हणे मी महाराज आहे महाराज आहे. ते पोलीस म्हणला खोटं बोलतो का, टोपी नाही. लय हाणला महाराज, लय परेशानी या लॉकडाऊनमध्ये. मग मला फोन आला, म्हटले अहो ताई तुमचे ते ओळखीचे आहेत. आता पोलीस लोक म्हटले की लय नातेवाईक आपले मुंडे साहेबांची कृपा, येत काही नाही पण वर्दी आहे आणि लय आडमुठ. त्यांना पहिले कोयते हातात घ्यायची, दंडे काय महाराज चीज आहे त्यांच्यावर. कसं आहे लॉकडाऊन गेलं, सहवास, अनेकांचा सहवास बऱ्याच जणांना घडला. आपण किती समोरच्याला काय देतो हे समोरच्यानी ओळखलं पाहिजे, दिलं पाहिजे, घेतलं पाहिजे, नाही तर फार भानगडी वाढतात. एक आजीबाई नेहमी फाट्यावरून तालुक्याच्या ठिकाणी जायची, रोज जायची काहीतरी कामानिमित्त, आणि एकाच एसटीमध्ये जायची. तिचा पास होता, सकाळची 7ची एसटी असायची. आजीबाई एसटीमध्ये बसली, तो कंडक्टर जेव्हा तिकीट काढायला यायचा कंडक्टर, त्यावेळेस आजीबाई काय करायची, हातातले काजू बदाम त्या कंडक्टरला खायला. काय बाबा बिचारे काय, असे कित्येक दिवस चालू होतो, कित्येक दिवस. एक दिवस ह्या कंडक्टरला प्रश्न पडला, का आजीबाई तुम्ही कुठल्या आहेत, काय आहेत, कुणाच्या आहेत, मी तुम्हाला काहीच ओळखत नाही नव्हे, तुम्ही माझ्या नातेवाईक नाहीत, मग तुम्ही रोज सकाळी सकाळी मला काजू बदाम का खायला देतात? आजीबाई म्हटली, बाबा माझ्या तोंडात दात नाही, मी घरापासून फाट्यापर्यंत येईपर्यंत चगळत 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 येते, ते काय मला चावता येत नाही, फेकून देण्यापेक्षा काय तू. विठ्ठल. संगतीचा हा प्रभाव जीवनामध्ये पडत असतो. घेत असताना विचारपूर्वक घ्यावा, संगतीचा प्रभाव विचारपूर्वक घ्यावा. संगत फार महत्वाची आहे महाराज. संगत
संगत संतन की करले, संगत संतन की करले, संगत संतन की करले, संगत संतन की करले.
तेरी अच्छी बनेगी, बिगडी ही बनेगी. जर संतांच्या सहवासामध्ये तुम्ही राहाल तर तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. फार संगत महत्वाची. शहाण्याची करायची की येड्याची करायची ते आपल्या हातात आहे. आपल्याला कशामध्ये इंटरेस्ट आहे हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला जर भजनामध्ये इंटरेस्ट असेल, आवड असेल तर तुम्ही नक्कीच भजनाला याल. भले तुम्हाला म्हणता येत नसेल तरी काही माणसं असेल आयुष्यभर भजन ऐकतात, म्हणता येत नाही पण ऐकणं सोडत नाही. आवड आहे संगीताची, संगीताची आवड आहे. <laughs> विठ्ठल विठ्ठल. काय करा महाराज, दशक्रियाच्या प्रवचनाला गेला तरी विनोद होतोच माझ्याकडून. मी फार आवर घालते म्हणाला. आवड असावी, भजनाची आवड असावी. येड्याची महाराज संगत केली तर पतन होतं. आणि किती येडे एकत्र आले म्हणजे अखंड हरीनाम सप्ताह होणार आहे. त्यांना काही कळतच नाही ना. एका डॉक्टरनी काय केलं, असे डीजेवर नाचणारे येडे असे 10-5 येडे गोळा केले ना हॉस्पिटलला नेले. गावातल्या लोकांना सांगितलं, तुम्ही काय काळजी करू नका म्हटले, मी एक 4-5 महिने ठेवतो यांना हुशार करून देतो. लोकही खुश झाले. लोक म्हटले हे 4-5 जे येडे आहेत ना डॉक्टर, हे बाकीच्या वेळी बाहेर येत नाही भजनाला कीर्तनाला, पण डीजे वाचला, सैराट लागलं की हे बाहेर पडतात. बरं बाहेर पडले तरी काय हरकत नाही, हे नाचले तरी काय हरकत नाही, पण यांचं नाचणं काही तालात नाही. हे सैराट गाण्यावर नागिन नाचतात आणि नागिन गाणं लागलं का त्या ठिकाणी वेगळं वेगळं नाचतात. म्हणून तुम्ही काय करा, यांच्यामध्ये काहीतरी बदल करा. डॉक्टर म्हटले काय हरकत नाही, नवीन शिकून आलेलं बिचारा ते अमेरिकेवरून, त्याला निमी हिंदी निमी इंग्लिश थोडी थोडी मराठी. जवळच हॉस्पिटल टाकलं गावाच्या जवळ, हे नेले 4-5 येडे धरून आणि 4-5 महिने ट्रीटमेंट चालू डॉक्टरची. त्याने काय कमी परेशान केलं महाराज, ते नवीनच 2-3 वर्ष शिकलं, अर्धी डिग्री तिकडं. ये म्हणते ती येड्याजवळ.
आमचं आडनाव आंधळे असल्यामुळे पकवाद्या तरी पळून जाईल. मला वाटतं मिसळवाडीमध्ये कीर्तन होतं माझं पाटोद्याला, आणला महाराज धरून दुसरा पकवाद्या आणि त्याला काय त्या बोल बिल काय माहित नव्हते, ते असंच अंदाजे टोल्या आणायचं. आलं तर आलं माझ्याकडं पाठ करून बसलं, महाराज इकडं महाराज इकडं. नंतर कळालं हेही बैर आहे, आम्ही आंधळे ते बैर. म्हणलं राहू दे असं. इथं काय अप्रतिम साथ आहे महाराज. लाईट गेली तरी आता माणसं उठले नाही, नाही तर कधी कधी लाईट गेली ते चान्स मारतात.
निघून जा.
जाणकार मंडळी आहेत. येडे 4-5 महिने ठेवले डॉक्टरनी नाही का. आणि 4-5 महिन्यानंतर डॉक्टरला वाटलं यातले किती येडे चांगले झालेत हे बघावं, म्हणून डॉक्टरने काय केलं, हे येडे कशावर येड्यावानी करायचे बोलत जाणार, हा डीजेवर.
डीजे.
डॉक्टरने बिचाऱ्याने हॉस्पिटलमध्ये डीजे लावला आणि डीजे लावला आणि तिथं गढुळाचं पाणी लावलं डॉक्टरनी. आणि हे नाचलेलेच होते महाराज. आणि जसं गाणं लागलं बाकी 4 जण नाचायला लागले, मोठ्या मोठ्या नाचायला, हे उड्या टाकायला लागले एकमेकाच्या अंगावरून. पण एक जण मोठ्या रुबाबाब त्या ठिकाणी वट्यावर जाऊन बसला. डॉक्टरला वाटलं जाऊ द्या 4 जण नाही बरे झाले तर काही हरकत नाही, पण एकाला फरक पडला तरी ठीक आहे, काही हरकत नाही, आपली ट्रीटमेंट यशस्वी झाली. डॉक्टर एका येड्याजवळ जाऊन बसले, ते बसलं होतं ना वाट्यावर, त्याच्याजवळ बसले आणि म्हटले का रे मला आनंद वाटतोय. म्हटले कशाचा? बाकी 4 जण नाही सुधारले काय हरकत नाही, पण तुला गुण आलाय, तुला नाही ना डीजे वरती नाचू वाटत. येडा म्हणलं डॉक्टर साहेब मी सुधारलो, तुम्ही मात्र येड्याच राहिलात. हे बाकी डीजेवर नाचतात ते ठीक आहे, पण या वरातीचा मी नवरदेव आहे ना म्हटलं. तुमच्या लक्षात आलं तर ठीक आहे, वरून जात असेल तर जाऊ द्या. असं आहे महाराज संगत. कधी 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 येडे जे संगतीतले येडे आहे महाराज ते दुसऱ्याला सुद्धा येड्यात काढत असतात. म्हणजे मला हेही तुम्हाला सांगायचंय, माझ्या जीवनात आलेला अनुभव, आपण कधीच आपली लेवल सोडून खालच्या लेवलला येऊ नये बरं का. आपण जर एखाद्यासाठी आपली लेवल सोडून जर खाली आलो, नाते लावत बसलो, तर ते आपल्याला येड्यात काढतात. कधी कधी त्याला वाटतं हे काय आपल्यासारखेच आहेत, अरे पण तुझा अभ्यास त्याला काय असतंय कुठं. म्हणजे लेवल बघून त्या ठिकाणी आपली लेवल पाहून संगत करावी माणसाने. 12वीच्या मुलाने पहिलीच्या मुलाची संगत करू नये, तर कधी गोट्या खेळायला लागन हे त्याची गॅरंटी. संगत फार महत्वाची जीवनामध्ये. तुम्ही वारकऱ्यांची संगत करा, अरे अनेक ठिकाणी तुम्हाला कीर्तन ऐकायला मिळतील, अनेक ठिकाणी तुम्हाला भगवंताचं नामचिंतन करायला मिळेल, अनेक ठिकाणी तुम्हाला आषाढी पंढरी कार्तिकी वारी, त्या ठिकाणी पैठणची वारी, अशा अनेक वाऱ्या घडतील. हा तुमच्या जीवनातला झालेला फायदा आहे. पण तुम्ही येड्याची संगत कराल तर ते येड्याबरोबर तुम्हाला कधी कधी टोले बसण्याची शक्यता.
काळाची संगती
वा वा. खळांची संगती उपयोगासी नाही, उपयोगामध्ये येत नाही महाराज ती. नालायक माणसाची संगत करा, ती काहीच उपयोगाला येत नाही. खऱ्या अर्थाने कधी कधी आपल्याला माराही खावा लागतो. म्हणून तुकोबाराय स्वतःच्या जीवनातला छानसा गोड अनुभव तुम्हाला मला सांगतात की बाबांनो, माझ्या जीवनामध्ये मला संतांची संगत घडली आणि झालेला परिणाम अभंगाचं प्रथम.
संत चरण रज लागता सहज, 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 संत चरण रज लागता सहज. वासनेचे बीज जळून जाय, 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 वासनेचे बीज जळून जाय.
उपजयावदे उपजयावदे.
क्या बात आहे. असं एखादं प्रमाण जर तुमच्या काळजाला भिडलं तर मनाने टाळ्या वाजवायचा थोड्याफार. हा, लय पोटात आग होती महाराज म्हणताना, काय होते माहिती आहे का तुम्हाला? लय अवघड आहे गायन करणं सुद्धा.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा, दिनांक 29 जानेवारी 2021 ते 5 फेब्रुवारी 2021. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.